महाराष्ट्राच्या धरण क्षेत्रामध्ये विशेषतः कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस चालू असल्यामुळे नद्यांमध्ये एकंदरीत पाण्याचं प्रमाण हे वाढलेलं आहे आणि त्यामुळं एकंदरीत विशेषतः कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये या अलमट्टीचा सातत्यानं प्रश्न उपस्थित केला जातो. सध्या अलमट्टीमध्ये 95 TMC हा पाणीसाठा आहे आणि विशेषतः कोयना धरण हे 51% भरलेलं आहे आणि चांदोली धरण ही 75% भरलेलं आहे. त्यामुळं सध्या तरी एकंदरीत महापुराचा धोका फारसा अधिक जाणवत नाही. तरीसुद्धा महाराष्ट्र राज्यातील पाटबंधारे विभाग आणि कर्नाटक शासनातील पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांचा अतिशय चांगल्या पद्धतीनं समन्वय चालू असल्यामुळं सध्या अलमट्टीतून जवळपास 1.5 लाखाचा विसर्ग हा चालू आहे. त्यामुळं सध्या तरी एकंदरीत महापुराच्या परिस्थितीमध्ये एकंदरीत कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याच्या धोक्याच्या पातळीपर्यंत सध्या तरी धोक्याची पातळी ओलांडण्याची परिस्थिती सध्या तरी नाही. निश्चितपणे सगळ्यांनी नागरिकांनी सुद्धा सतर्क राहणं ही आपली जबाबदारी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सतर्क राहून या सगळ्या महापुराचा धोका कमीत कमी कशा पद्धतीने होईल यासाठी म्हणून दोन्ही राज्यामध्ये समन्वय ठेवून आपण काम करण्याचा प्रयत्न करूया आणि हा महापुराचा धोका टाळण्याचा प्रयत्न करू.